शिवसेना महाविजय संवाद अभियान अंतर्गत आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी, युवासेना महिला आघाडी पदाधिकारी यांच्यासमवेत सोशल मीडिया राज्यप्रमुख राहुल कानाला यांनी संवाद साधलाय व सोशल मीडियावर अधिक सक्रिय होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्य महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचावे याबाबत मार्गदर्शन केले आहे. शिवसेना महाविजय संवाद अभियानांतर्गत चांदवड तालुक्यातील वडाळी भोई व तळेगाव रोई जिल्हा परिषद गट गटातील गावचे सरपंच, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक युवती यांच्याशी भेट घेऊन चर्चा केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात झालेल्या महत्त्वपूर्ण शासकीय योजनांची माहिती दिली. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान यावेळी राबवण्यात आले. या दौऱ्याच्या प्रसंगी युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य अभिषेक भाऊसाहेब चौधरी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी तसेच महिला व युवासेना पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.